वर्ध्याच्या आर्वी येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने केले पाणी टंचाईसाठी आंदोलन. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात आंदोलन. आर्वी शहरात पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. नळाला पाणी व्यवस्थित येत नसतानाही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने अव्वाच्या सव्वा वाढीव बिले काढली आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसने याचा निषेध केलाय. आर्वी येथे अजित पवार गटाकडून आंदोलन करण्यात आले आहे. जीवन प्राधिकरण विभागाची गाजत वाजत अंत्ययात्रा काढून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अधिकाऱ्यांनी पाणीकडे पाणी प्रश्नाकडे लक्ष वेधले. राष्ट्रवादीचे दिलीप पा- पोटफोडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला या आंदोलनात सहभागी झाल्या. कंत्राटदार यांच्याशी संगनमत करून पाण्याची बिले काढल्याचा आरोप जीवन प्राधिकरणावर करण्यात आला आहे.
आर आमचा आर्वी शहर हे चौवेचाळीस हजार लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहरामध्ये अनेक प्रभाग, अनेक वार्ड, अनेक परिसर असे आहे की आजही आर्वी शहरामध्ये कोट्यावधीचा खर्च होऊन अनेक परिसरात पाणीच पोहोचत नाही, अनेक परिसरामध्ये पाण्याची व्यवस्थाच नाही. आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणांना शहरातील विविध भागातल्या विविध नागरिकांना शेकडो निवेदनं देऊनही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं त्यावर कोणत्याही प्रकारचं सकारात्मक सकारात्मक तोडगा काढणं किंवा समस्या निकाली काढणं या विषयावर त्यांची काही सकारात्मकता दिसली नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांचा उद्रेक झाला आणि उद्रेकी भावना घेऊन त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्या विचाराच्या माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पोहोचल्या आणि अजितदादांनी आम्हाला सांगितलं आहे की आपण सत्ता ही उपभोगासाठी नाही तर सत्ता ही लोकांच्या कामासाठी घेतली आहे. त्यामुळे आज आंदोलनाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आर्वी विभागाची आम्ही मयत काढली आणि हा हे आंदोलनाची पद्धत होती. पुढं यापेक्षा अतिशय आक्रमक आणि तीव्र स्वरूपाचा आंदोलनाला जर यांनी समस्या सोडवल्या नाही तर समोर जावं लागणार आहे.